maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
कोथरूड परिसरात किरकोळ वादातून कोयता आणि तलवारीने वार करून हत्या करण्यात आली आहे. मयत व्यक्तीचे आणि आरोपी यांच्यात किरकोळ वाद झाला होता आणि त्यानंतर वादाचं रूपांतर हल्ल्यात झालं. या हल्ल्यामध्ये आरोपीने सभासदांवर वार करून एकाची हत्या केल्याचं समोर येत आहे.
काल कोथरूडला रात्री उशिरा 12:30च्या दरम्यान येथील जो मयत आहे गौरव थोरात, राहणारा आहे हा शास्त्रीनगरला दत्त मंदिर या ठिकाणी. काल त्याला काही 8 ते 10 लोकांनी, त्यात काही मायनर पण आहेत, लोकांनी त्याला जुन्या भांडणाचं कारणावरून त्याला तलवारीने मारहाण केली. तत्काळ पोलिसांनी त्याला सह्याद्री हॉस्पिटल डेक्कन या ठिकाणी ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्यानंतर त्या ट्रीटमेंटमध्ये त्याचा मृत्यू झाला. याच्यामध्ये घटना अशी की याचा पूर्वीचा पण यातील जे आरोपी आहेत, या एका आरोपीचा पूर्वी 1 नोव्हेंबर महिन्यामध्ये त्याचा किरकोळ वाद झाला होता. त्या वादावरून तो गुन्हा पण दाखल होता. परंतु काल सुद्धा एक दुसरा एक 7-7:30च्या दरम्यान एक दुसरा इन्सिडेंट झाला की यातील काही आरोपीच्या जे पत्नी आहेत त्यांच्यावर सुद्धा वाद झाला होता मयताचा आणि त्यांचा, त्याच्यावर सुद्धा वाद जगून आणि पूर्वीचा वाद, ह्या वादावरून हा प्रकार झालेला आहे. त्याच्यातले आपण मॅक्सिमम सर्व आरोपी अटक केलेले आहेत आणि पुढचा तपास पोलीस करत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.